नमस्कार मंडळी, this is Omkar, welcome back to my channel. तर आपण इल्लो मालवणला आणि मालवणाक मालवण बीचवर संध्याकाळचो माशांचो लिलाव चालता. म्हणजे बोटीतून मासे आणल्याने काही इथे विकतात. तर अं, जसे मुंबईची मच्छीचं मार्केट आहे आपला ससून डॉक, माझगाव डॉक, बरे बऱ्याच ठिकाणी आहेत, तसंच इथे पण आहे. तर इथे कसं काय मार्केटची प्राईज आहे, काय आहे ते आपण चेक करणार आहे. चला या तर बघूया. हा बघा, ही टोपलीच्या टोपली घेतात इथे. इथे टोपलीच्या टोपली कसं घेतो तो काका इथे मच्छीचं काय आहे का सिस्टम?
हे लिलाव चालतो.
म्हणजे हे डायरेक्ट टोपली.
हा.
अच्छा, हे डायरेक्ट टोपली घेतात इथे. वेगवेगळ्या प्रकारचे मच्छी आहेत. हे बघा, हे लिलाव चाललाय. प्रॉन्स आहे ते दोनशे पासून चालू झालं. बघा, हे काका अं, लिलाव करतायत इथे. हे बघा कशी किंमत चालली आहे. वा, सॉरी हा. आणि इथे आहेत आपले प्रॉन्स, वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉन्स आहेत बघा. बघूया आपला बघू गावता काय कसं लिलाव करतात, कसं भाव करतात. आता हे तिथून आलेत बोटीतून.
जम्बो प्रॉन्स
हा यार, केवढे मोठे आहेत बघ.
खूपच मोठे आहेत रे.
हा.
रोज एवढे मासे कसे काय असू शकतात रे समुद्रात?
लिलाव चाललाय ना.
रोज कसे काय भेटू शकतात एवढे?
भेटतात.
एक असेल ना किंवा संपले मासे संपले समुद्रात, असं नसतं काय?
नाही नाही, असं सम
येतात कुठून एवढे?
चांगला प्रश्न आहे, कोणाला माहित असेल तर सांगा.
रोज यांचा लिलाव होतो, एवढे मासे रोज काढतात. संपत का नाही समुद्रातले मासे?
मासे समुद्रातले संपत का नाही? रोज मासे काढतात तरी. थांबा, ह्यांचे कसे आहेत भाव बघूया.
ये आइए इधर, ये बांगडे खाली.
हे कसे किलोवर असतात काय रेट?
हे बांगडे घाल त्याच्या बाहेर.
कळत नाही रे सिस्टम काय आहे यांची. प्राइस तर सांगतात पण हा भारी वाटतंय पण बघायला. हो ना, इथे लिहितायत बघा, एकशे वीस बोललाय. एकशे वीस नी काय किलो की पाटी? किलो असणार.
है ना?
हम्म.
हे घेतात ते कसे करतात? ते एकशे वीस बोलले आता ते, तर काय किलो की पाटी?
Kilo kilo kilo.
एक. हा, मग ते पाटी जेवढे असतील तेवढे.
नाही नाही नाही, किलो तिथे मोजणार.
मग ते डायरेक्ट घेऊ शकतास किलो?
किलो अ, त्याच्यावर मोजणार ते, ह्याच्यात किती किलो आहेत ते.
हा,
हे किती किलो आहे, दोन किलो आहे, चार किलो आहे, ते मोजणार, त्याच्यानंतर तुम्हाला देणार.
तो काय म्हणतो, डायरेक्ट असे पाटीच घेतात की असं थोडं थोडं पण घेऊ शकतो?
अच्छा,
हो, थोडे थोडे पण घेऊ शकतो.
अच्छा.
ओके,
दोन किलो, चार किलो, पाच किलो असे पण घेऊ शकतो.
घेऊ शकतो. ओके ओके ओके,
ते काय अ, घरी न्यायला काय तुम्ही जास्त नेणार नाही, मग दोन किलो चार किलो पण नेऊ शकता.
हा, काय फायदा? मला वाटलं होलसेल सारखं असेल की एक साथच घ्या, असं काय नाही.
बरोबर आहे.
ते लिलाव असतं होलसेल,
हा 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 हा,
अच्छा अच्छा.
ते किलोवर इथे देतात.
ओके.
पण एकदम सुंदर अशी माहिती दिली.
आणि बरा सांगितलं आणि कळला म्हणजे नक्की काय चाललं विषय इथे. मापत आहे वजनार मासे. तिकडे बघ निखिल, अबे हे टोपली आहेत, भारी आहे यार सिस्टम. पापलेट बघ, हे आता लावतायत दुकानात. हा बघा, हे आता चालू लावतात त्यांचं.
हा का?
हा
एक तासाचं मार्केट असेल ना फक्त?
हा रे,
हो, केवढे घेतले?
कसली कितीला घेतली बाबा? आठशे रुपये. व यांनी आठशे रुपयाला घेतली आहे.
किती किलोची?
दोन किलोची आठशेला भेटली. वा, चारशे रुपये, चारशे सोळाशे.
चारशे रुपयाची. चारशे रुपयाचा एवढासा मांस दिला खायला.
ओके ओके, सोळाशेला एक किलो आठशेला पडली. ओके ओके
तरी पण भाई, मला दोन पीस दिले चारशेचे एवढीशे. चारशे रुपये घेतले आणि एवढीसा पीस दिला. आता तळूनचे पैसे.
भाई, त्याच्याबरोबर भात किती खाल्ला?
संपला संपल नाही.
आता काय ते कापतायत. आणि हा हे बघ, हे बघ, मुशी बघायची होती ना तुला? हे बघ ही मुशी. अरे बेबी शार्क.
काय?
आपले भाऊ फ्रॉम कल्याण,
कल्याण.
चला हे मच्छी घेत आहेत. चला भाई भेटू, मस्त वाटलं भेटून.
चल, Thank you.
Okay bro. आता कल्याणचे होते, आम्हाला असंच भेटले बोलता चालता. दोन सबस्क्रायबर आपले वाढले. चला दोनशे चार होतील.
दोन ना, आता दोनशे चार होतील कल्याणचे.
मग आता इथे पुढे सुकी मच्छी आहे, मला घ्यायची होती, बघतो.
चांगलं.
इथे पण हाय, इथे पण हाय, इथे तर ओली मच्छीच आहे.
पिक पिक चाललेले.
आता इथे या मावशीकडे घेतो आम्ही जरा सुकी मच्छी. कशी बोलतो मावशी?
पन्नास रुपये.
हा
बाळगटाच्या त्याच्यानं चारशे रुपयान किलो त्यांका सांगलेलो होतो.
किती? अर्ध किती? अर्धा किलो, अर्धा किलो दे चल. आणि ह्यो
ह्यो शंभर रुपये वा.
शंभर रुपये माप. हा चला, ह्यो ह्यो दी, ह्यो दी. हा अर्धा एक अर्धा किलो दी.
तो कुत्रा कसला मोठा.
माकली आहेत ना हे? माकली बघ निखिल, माकली माकली.
थोडं डाल, थोडं डाल. दोन नंबर आहे उधर आहे. अर्धा, थोडीशी अर्धा. दोन नंबर.
हो, लिलाव चालू राहा बघा.
होय होय, थोडी हा चल. नाही हा चल. हे कोण? हा, डाल डाल. होय होय, पाच किलो जास्त नाही, पाच किलो दे. अरे पाचशे रुपये किलो. हे झाली होती तीस किलो. बांगड्याले पाचशे. हे घाल रे, काय ला बत्तीस होक नाही का? प्लेट ठेव.
किलोवर गावतात हा, दीडशे रुपये, दोनशे रुपये किलो बांगडे किमती आहे. ही कुठली मच्छी आहे ती सांगा माका, माका माहित नाही खयची आहे, कमेंटमध्ये एकदा सांगा. तर असा असतो मालवण मच्छी मार्केटचा आहे. फर्स्ट टाइम मला तर आवडतं पर्सनली मच्छी मार्केटमध्ये वगैरे जाऊन यायला असं.
छान आहे, छान आहे, छान आहे. बघायला भेटतं ना, बार्गेनिंग बघायला भेटतं. लोक कसे करतात बार्गेनिंग.
भाई हा हा बघ ना लिलाव ही आता इथे ही किलोवर घेतात, आपल्या इथे आपण पीसवर घेतो, तर इथं पण भारी वाटतं घ्यायला.
बार्गेनिंग स्किल्स पाहिजे भाई याच्यात.
तर आपल्याला इथून घेऊन जाऊ शकत नाही, बट
माकला आणि खेकडा.
बघू तरी, कळतं तरी, आयडिया येते भाई मार्केटमध्ये कसं काय चालू आहे का. ह्या बोट आल्या यांच्या, इथून आल्या आल्या यांनी इथे लिलावाला लावले मासे बघा. आणि असं नाही की एक आणि दोन जण, भाई पूर्ण अशी भरून येत आहेत लोक मच्छी घ्यायला. मस्त आहे मालवण मच्छी मार्केट. मोरी बघा मुशी.
तीन कुठले कोणी घेतले? आशामाई सुप्री आणि कोण? एडी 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 केवटर.
This is.
अशा प्रकारे हा होता मच्छी मार्केटचा ब्लॉग, मालवणच्या मच्छी मार्केटचा ब्लॉग. एव्हरी इव्हनिंग इथं हा संध्याकाळी मच्छी मार्केटचा लिलाव लागतो हर रोज संध्याकाळी. किती वाजल्यापासून असतो? तीन ना, तीन नाही रे, चार, साडेतीन चार पासून स्टार्ट होतो.
पाच नाही नाही, लवकर असतो.
तर तुम्ही पण तिथे आलात तर मला नक्की सांगा.
मालवण बीच वर.
मालवण बीचवर आहे. तर आला असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुमचा एक्सपिरियन्स कसा होता. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओत एका नवीन ठिकाणी. बाकी देवा काळजी.